Swarajyher, खबर गावाची, बातमी आपल्या कामाची. ताज्या घडामोडींसाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार, स्वराज्य हेरमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, आपण पाहू शकता की गेल्या काही दिवसापूर्वीच अकलूज नगर परिषद, जी की आशिया खंडातील नंबर एक ची ग्रामपंचायत राहिलेली आहे, तिचं इलेक्शन अकलूज नगर परिषदेचं लागलेलं आहे आणि या इलेक्शनमध्ये सर्वच पक्षीय जोर या ठिकाणी लागलेला आहे. आपण पाहू शकता सर्व पक्षांनी या ठिकाणी आपल्या आपल्या उमेदवारांचे अर्ज दाखल केलेले आहेत. त्यातल्याच एक प्रीती निलेश ननवरे, ज्या की प्रभाग क्रमांक चार ब मधून त्यांनी भारतीय जनता पार्टी यांच्या तिकिटावरती ते उमेदवारी या ठिकाणी लढवत आहेत. आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नमस्कार ताई.
नमस्कार.
सर्वप्रथम तुम्हाला खूप खूप शुभेच्छा की आपण या ठिकाणी भारतीय जनता पार्टी यांच्या वतीनं अकलूज नगर परिषद या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि तुम्ही निवडणुकीस पात्र पण ठरलेला आहे. काय वाटतं तुम्हाला?
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयभाऊ, माळशिरस तालुक्याचे दमदार आमदार रामभाऊ सातपुते, भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांच्या सर्वांचे मी आभार मानते. अकलूज नगर परिषदेसाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक चार मध्ये मला उमेदवारी दिल्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानते.
आपण तुम्हाला भारतीय जनता पार्टीने एवढी मोठी संधी दिली आहे, बरोबर आहे. निश्चितपणे त्या संधीचं सोनं व्हावं म्हणून पक्षानं तुम्हाला ही संधी दिलेली आहे. काय वाटतं, कशा प्रकारे तुम्ही जनतेला सामोरं जाणार आहात?
खरे तर आज भारतीय जनता पक्षाने पूर्ण ताकदीने अकलूज नगर परिषद पूर्णपणे सामोरे जात आहे. अकलूजच्या सर्वांगीण विकासासाठी, अकलूजची स्मार्ट सिटी होण्यासाठी खरी तर ही निवडणूक आहे आणि मूलभूत प्रश्नांसाठी हे निवडणूक खरे तर आम्ही भारतीय जनता पक्षाच्या वतीने सामोरे जात आहेत आणि नक्कीच जनता आमच्या पाठीशी ठामपणे उभी राहील.
खरी निश्चितपणे आपण बघू शकता निलेशजी ननवरे यांनी या प्रभागाच्या माध्यमात असेल किंवा अकलूज शहरामध्ये आहे विविध विकास काम काम केलेले आहेत, विविध उपक्रम राबवलेले आहेत. हे कशा प्रकारचे उपक्रम आहेत जे की तुम्ही जनतेला सांगू इच्छित आहात? काय वाटतं, काय सांगाल तुम्ही?
खरे तर ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या उद्देशाने कित्येक वर्षे झाले मिस्टर या क्षेत्रात काम करीत आहेत. तर सामाजिक उपक्रम महाराजांच्या जयंतीनिमित्त आरोग्य शिबिर घेण्यात आले. जवळपास पाचशे महिला आणि पुरुष या आरोग्यविषयी समस्या आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. आता भारतीय जनता पक्षाच्या वतीने तीनशे एक्केचाळीस महिलांना बाला तिरुपती बालाजींना विमानाने तिरुपती बालाजीचे दर्शन घडवले. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून प्रभागातल्या आरोग्याच्या ज्या काही समस्या आहेत त्या आजही सोडवण्याचं काम चालू आहे. तसेच प्रभागातील जवळपास पंधरा ते आसपास महिलांची दवाखान्याची कामे ठिकाणी आम्ही आमच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केला आणि यापुढे करत राहील.
जर आपल्याला प्रभाग क्रमांक चार ब मधून जनसामान्यांनी, जनतेनं निवडून दिलं तर आपण त्यांच्या समस्या कशा प्रकारे सोडवणार आहे?
मला विजयाची खात्री आहे. आमच्या प्रभागात जे काही अडचणी आहेत, जे काही प्रश्न आहेत, मी नगरसेविका झाल्यावर ते निश्चितपणे शंभर टक्के सोडवण्याचा मी ठामपणे प्रयत्न करेन. आणि जे काही समस्या आहेत, गेले वीस वर्षे झाले रस्त्यांचे काम, ड्रेनेजचे काम रखडलेले आहे, ते पूर्णत्वास नेण्यास माझा शंभर टक्के प्रयत्न राहील. कचरा समस्या खूप मोठी आहे. आमच्या प्रभागात कचऱ्याची जी समस्या आहे ती मी शंभर टक्के सोडवण्याचा प्रयत्न करेल. महिलांचे विविध प्रश्न मार्गी लावेल. महिला बचत गट जे असेल त्यांना मी प्राधान्य देईल. अशा प्रकारे मी या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करीत आहे.
आपलं नक्की विजन काय असणार आहे, काय विजन घेऊन आपण जनतेसमोर जाणार आहे?
खरं तर माझा प्रभागच नव्हे तर संपूर्ण अकलूज शहर स्मार्ट सिटी करण्याच्या दृष्टीने आमचे पहिले पाऊल असणार आहेत आणि हेच विजन घेऊन सर्वसामान्य अकलूजच्या जनतेसमोर जात आहोत. आणि मला नक्कीच विश्वास आहे अकलूजची जनता, माझ्या प्रभागातील सर्व लोक माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतील आणि निश्चितपणे विजयाचा गुलाल माझ्या अंगावर टाकतील. वेळ जर पहिली असली विजयाची खात्री नक्की आहे.
या प्रभागातच नाही तर संपूर्ण अकलूज शहरामध्ये दांडगा संपर्क आहे, त्यांच्या जनसामान्यांमध्ये सगळ्या ओळखी आहेत. काय वाटतं या ओळखीचा फायदा तुम्हाला या निवडणुकीमध्ये होईल?
शंभर टक्के. आमच्या मिस्टरांचा जो जो काही जनसंपर्क आहे निश्चितपणे माझ्या पाठीशी आहे.
खरं तर अकलूज नगर परिषदेसाठी सर्वच पक्षांनी जोर लावलेला आहे. त्याच पद्धतीनं भारतीय जनता पार्टीनं सुद्धा आपले सर्व उमेदवार या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये, मित्रपक्ष असेल, भारतीय जनता पार्टी असेल, या सर्वांचे मिळून सर्व उमेदवार या ठिकाणी उभे केलेले आहेत. काय वाटतं, विजयाचा गुलाल किंवा एक अकलूजमध्ये प्रस्थापित सत्तेविरुद्ध परिवर्तन होऊ शकेल का?
हो, निश्चितपणे होणारच. आम्हाला खात्री आहे की भारतीय जनता पार्टी की शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि महायुतीचे सव्वीस नगरसेवक, एक नगराध्यक्ष यांना प्रचंड बहुमताने अकलूजकर निवडून देतील. अकलूजच्या सर्वांगीण विकासासाठी आणि अकलूजची स्मार्ट सिटी करण्यासाठी जे त्यांचे विजन आहे ते आम्ही नक्की पूर्ण करू. आम्ही तुमच्या माध्यमातून जनतेला आवाहन करतो की भारतीय जनता पार्टीचे सर्वच उमेदवार व नगराध्यक्ष यांना आपण भरघोस बहुमताने निवडून द्यावं आणि आपल्या अकलूजचा सर्वांगीण विकास करून घ्यावा.
तर खूप खूप धन्यवाद प्रीतीताई, आपण आम्हाला swarajyher या चॅनलला वेळात वेळ काढून तुमचा बहुमूल्य वेळ दिला आणि आमच्या चॅनलला आपली बाईट दिली, त्याबद्दल आम्ही आपलं आभार व्यक्त करतो.
धन्यवाद.
तर या होत्या प्रीतीवहिनी निलेश ननवरे यांनी नुकतीच आता आपल्या चॅनलला बाईट दिली की आपण बघू शकता की अकलूज नगर परिषद निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीनं सर्वसामान्य घरातील उमेदवार या निवडणुकीसाठी, अकलूजच्या निवडणुकीसाठी मैदानात उतरवलेले आहेत. निश्चितपणे उमेदवार जरी नवखे असले तरी भाजपचं विजन मात्र खूप मोठं आहे. निश्चितपणे आपण बघू शकतो की उद्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये अकलूजची जनता त्यांना कितपत साथ देते, ही जनता कितपत पुढे येते हे आपल्याला निवडणुकीनंतरच कळणार आहे. धन्यवाद.